vasai - virar शहर ड्रग्सच्या विळख्यात, राजकीय नेते बोलणार कधी? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai Virar Nalasopara परिसरात मोठ्या प्रमाणात नायजेरियन लोकवस्ती दिवसेंदिवस वाढत आहेत. नालासोपाऱ्यात एका नायजेरियन महिलेकडे 2 कोटींचे ड्रग्ज सापडले होते, परंतु यावर एकही राजकीय नेता गंभीरपणे बोलला नाही, यावर चिंता व्यक्त करू शकला नाही. कुठे नेऊन ठेवलाय vasai - virar शहराला, असा प्रश्न या दरम्यान उपस्थित होत आहे. vasai - virar शहर नायजेरियन नागरिकांचा जणू अड्डाच बनला आहे. मागील काही वर्षात vasai, नालासोपारा व virar परिसरात नायजेरियन नागरिकांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. नालासोपारा पूर्व परिसरातील आचोळेगाव, अलकापुरी, मोरेगाव, ओसवाल नगर, रेहमतनगर तर नालासोपारा पश्चिम परिसरातील हनुमान नगर भागात नायजेरियन नागरिकांची लोकवस्ती मोठ्या प्रमाणात झाली असून या परिसरात मोठ्या प्रमाणात नायजेरियन नागरिक अनधिकृतपणे राहत आहेत. नायजेरियन नागरिकांच्या गँग शहरात बनावट पासपोर्ट बाळगणे, विजाची मुदत संपून देखील बेकायदेशीरपणे वास्तव्य करत आहेत. फसवणूक, लॉटरी स्कीम, कोट्यावधी रुपयांचे बक्षीस लागल्याचे मेसेज असे अनेक गैरधंदे बिनधास्त करीत आहेत. तसेच अंमली पदार्थांच्या तस्करी व विक्रीमध्ये यांचा सहभाग असल्याचे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल असून आजवर कोट्यावधींचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. नायजेरियन नागरिकांच्या या वाढत्या उपद्रवामुळे त्यांच्याविरोधात नोंदवल्या जाणाऱ्या गुन्ह्यांचा आलेखही चढता आहे. vasai, नालासोपारा व virar शहरात त्यांची वाढत असलेली संख्या कमी झालेली नाही, किंबहुना त्यात अधिकच वाढ होताना दिसत असून गुन्ह्यांच्या संख्येतही वाढ होत आहे. विशेष म्हणजे अधिक भाडे मिळत असल्याने स्थानिक घरमालक नायजेरियन नागरिकांना घर भाड्याने देत असल्याचेही उघड झाले आहे. ब्रोकर देखील कमिशनच्या नावाखाली नायजेरियन नागरिकांना रूम मिळवून देत आहेत. पोलीस प्रशासन वेळीच कारवाई करत नसल्यामुळे नायजेरियन नागरिकांची संख्या झपाट्याने वाढत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. संपूर्ण vasai - virar शहर ड्रग्सच्या विळख्यात असून तरुण तरुणी नशेच्या आहारी जात आहे. असे असून देखील येथील राजकीय नेते गप्प आहेत. मीरा भाईंदर, मुंबई, नवी मुंबई येथील नायजेरियन नागरिक राहण्यासाठी नालासोपारा शहर गाठतात. तसेच काहींनी अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल होऊन अटक झाल्यावर सुटल्यानंतर नालासोपाऱ्यात बस्तान बसविले आहे. पोलिसांनी जर कडक कारवाई केली नाही तर भविष्यात हे नागरिक डोकेदुखी ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नायजेरियन नागरिकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांकडून होत आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.